सामाजिक न्याय व विशेष विभाग समाज कल्याण आयुक्तालयातर्फे आज छत्रपती संभाजीनगरमध्ये जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील व समाजामध्ये काम करणाऱ्या महिलांचा प्रमाणपत्र देऊन सन्मान आणि सत्कार करण्यात आला.
समाज कल्याण विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने महिला दिनानिमित्त समाज कल्याण विभागांतर्गत येणाऱ्या निवासी शाळा, त्याचबरोबर शासकीय वसतिगृह येथील महिला अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी महिला दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. महिलांना त्यांच्या हक्काविषयी, अधिकाराविषयीची जाणीव जागृती व्हावी तसेच त्यांच्यामध्ये शौर्य धैर्य निर्माण व्हावे यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. मागील 2 वर्षापासून अशा प्रकारचं आयोजन करण्यात येतं. विभागामध्ये काम करणाऱ्या महिला अधिकारी कर्मचारी यांनी एकत्र येऊन आपला एक आनंदाचा दिवस साजरा करायचा आहे, असा यामागील उद्देश आहे, असं सामाजिक न्याय विभाग उपायुक्त जयश्री सोनकवडे म्हणाल्या.
सर्वांना नमस्कार. सर्व महिला भगिनींना मी जयश्री सोनकोडे, प्रादेशिक उपायुक्त, समाज कल्याण विभाग, छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज छत्रपती संभाजीनगर समाज कल्याण विभागाअंतर्गत येणाऱ्या निवासी